काय करतोय तो आपल्या लक्षात नाही. चार पाच वेळा आवाज दिला तरी आपलं लक्ष राहत नाही. त्याच्यामुळे काय होतं की कॉन्सन्ट्रेशन कमी होतं. तर आपल्याला आपलं हे अभ्यासातलं कॉन्सन्ट्रेशन पण आपल्याला टिकून ठेवायचं आहे, तर मग तुमची एकाग्रता वाढेल. यासाठी चौथा संकल्प आपला आहे की मोबाईलचा वापर कमीत कमी करणं. त्याच्यानंतर पाचवा संकल्प जो आहे तो की ह्या मोबाईलचीच रिलेटेड, रात्री झोपण्यापूर्वी 1 तास आधी मोबाईल, टीव्ही पासून लांब राहायचं. आपल्या डोळ्यासमोर स्क्रीन नकोय, तर आपली झोपही पुरेशी होईल. आता झोप कशासाठी गरजेची आहे? तर आपण दिवसभर ऍक्टिव्ह असतो, दिवसभर काहीतरी काम करत असतो, अभ्यास म्हणा, आणि ह्या सगळ्या कामांसाठी आपला मेंदू हा ऍक्टिव्ह असतो. मग हा मेंदू जर आपला दिवसभर काम करतो म्हणजे काय दिवस, म्हणजे काय दिवस, चर्या म्हणजे काय आचरण. तर दिवसभरामध्ये म्हणजे सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपलं आचरण कसं असलं पाहिजे हे आपण प्रत्येकाने शेड्यूल करायचं. तर मग यासाठी सेमच, पण आज मी तुम्हाला सांगितलं आणि उद्या तुम्ही विसरून जा, उद्यापासून परत तसंच होईल. तर मग हे आपण विसरू नये यासाठी सगळे आज एक उपक्रम करायचा आहे. म्हणजे काय करायचंय, इथून गेल्यानंतर तुमची शाळा सुटल्यावर कधी वेळ मिळेल तेव्हा डायरीमध्ये आपली एक दिनचर्या आखून ठेवायची. म्हणजे काय, तर सकाळी तुम्ही किती वाजता उठणार, तर आपण रात्री लवकर झोपलो तर आपण सकाळी लवकर उठू, याच्यासाठी आपल्याला रात्री लवकर झोपायचंय. आणि सकाळी उठल्यापासून मग सकाळी किती वाजता उठणार तुम्ही, 6 वाजता मी उठणार. सगळ्यांनी ज्याचं त्याचं शेड्यूल ठरवायचं, पण जास्त उशीर नाही, 5:30 ते 6:30 याच्यामधला एक टाइम ठरवायचा. मी 6 वाजता उठणार, त्यानंतर मग मी माझी वैयक्तिक स्वच्छता करणार. वैयक्तिक स्वच्छता म्हणजे काय, 2 वेळा ब्रश, सकाळी उठल्या उठल्या ब्रश करणं, त्याच्यानंतर आंघोळ करणं. आंघोळ करणं ही खूप सोपी छोटीशी गोष्ट वाटते, पण ही आंघोळ स्वच्छ केली पाहिजे. मी त्यावेळेस आपले सगळे अवयव जे आहेत ते आपण साबणाने स्वच्छ धुतले पाहिजे. त्याच्यानंतर आंघोळ केल्यानंतर अंग कोरडं पुसल्यानंतरच मी स्वच्छ धुतलेले कपडे घालणार. आलं लक्षात? ते झाल्यानंतर मग मी पौष्टिक नाश्ता करणार. मग त्या नाश्त्यामध्ये काय असेल, दूध असेल, गूळ शेंगदाण्याचा लाडू असेल, किंवा एखादी खजूर असेल, किंवा गुळपोळीचा काला असेल. साधं काही नसेल तर पोळी सगळ्यांच्या घरात असते, पोळी खाऊ शकतात. पण त्यावेळी जे आपण नेहमी खातो बिस्किट, खारी, टोस्ट, पाव हे सगळं बंद करायचं. आलं लक्षात? त्याच्यानंतर मग तयारी करून, आपली तयारी करून आपल्याला तुम्ही 9 वाजता, 9:30 वाजता तुम्ही शाळेत येतात, 9:30 9:45 वाजता. तर मग 7, 7:30 वाजता जर तुम्ही दूध पिलं असेल, एक दोन खजूर खाल्ली असेल, तर शाळेत येण्यापूर्वी तुम्ही आईची भाजी पोळी झालेली असते, एक भाजी पोळी खाऊन मग शाळेत येणं. शाळेत आल्यानंतर तुमची इथे कवायत होते.
आणि नंतर 10 ते 4 तुम्ही शाळेमध्ये मैदानी खेळ खेळतात, बाकी वेळ तुम्ही शिकता. आणि हे सगळे प्रोग्राम ज्यावेळेस तुम्ही शाळेतून जाल, 10 ते 4 काय झालं? शाळा. ज्यावेळेस तुम्ही 4:30-5 वाजता घरी जाल, तर त्यावेळेस हातपाय स्वच्छ धुवून थोडा वेळ तुम्ही खेळणं. तर मग ह्या खेळांमध्ये पण तुम्ही लगेच टीव्ही, मोबाईल न पाहता काहीतरी मैदानी खेळ खेळणं, त्यानंतर थोडंसं लाडू किंवा चिवडा असं काहीतरी खाणं, भूक लागली असेल तर, आणि त्याच्यानंतर अभ्यासाला बसणं. आलं लक्षात? अभ्यास तुम्ही 1 ते 1.5 तास, 6 ते 7:30 पर्यंत अभ्यास झाला की अभ्यासानंतर रात्रीचं जेवण करणं आणि त्याच्यानंतर घरामध्ये सगळ्यांसोबत बोलणं किंवा टीव्ही बघायचा असेल तुम्हाला तर मग अर्धा तास, पाऊण तास काहीतरी मनोरंजक कार्यक्रम किंवा तुमच्या अभ्यासाशी रिलेटेड काही टीव्हीवर तुम्ही बघणं आणि त्याच्यानंतर 8:30 ते 9 वाजेपर्यंत झोपणं. असं सगळ्यांनी आपापली दिनचर्या तयार करायची की मी इतक्या वाजता हे करेल, इतक्या वाजता हे करेल, इतक्या वाजता हे करेल. त्याच्यामध्ये टीव्हीला पण वेळ द्यायचाच आहे तुम्ही, पण मग हे आपण असं आखून ठेवलं ना की काय होतं की आपण चुकत नाही त्याच्यामध्ये. आणि मग ज्यावेळेस आपण गेल्या गेल्या टीव्ही बघितलं, नाही आता माझ्या शेड्यूलमध्ये हे नाही, आता मी टीव्ही नाही बघणार, टीव्ही किती वाजता बघायचा, 7:30 वाजता बघायचं, मी त्यावेळेस बघणार. हे मग आपल्या शरीराला सवय लागते. आणि 21 दिवस आपण सारखं हे आचरण जर केलं तर मग आपल्या मेंदूला त्याची सवय लागते. मग तुम्ही सकाळी अलाराम जरी नाही लावला तरी तुम्हाला बरोबर सकाळी 5:30-6 वाजता जाग तुम्हाला येणारच. आणि ते सगळं जी आपली लाईफस्टाईल जी आहे ती एकदाची सेट होईल. मग हे सगळं जर आपलं व्यवस्थित झालं तर मग आपण सारखं सारखं आजारी पडणार नाही ना. आता आपल्याला ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय, जर तुम्हाला वाटेल की ह्या छोट्या छोट्या समस्या आहेत की पण दात किडणं वाटतं की खूप छोटंसं आहे, पण एक दात किडला तर त्याच्यासोबत सगळे दात किडायला लागतात. आणि त्याची ट्रीटमेंट आपण सुरू करायला गेलो तर ती ट्रीटमेंट घ्यायला तुम्हाला 7 ते 8 महिने लागतात पूर्ण दात परत नीट व्हायला. तरीही ते आपले जे नैसर्गिक दात देवाने दिलेले आहेत तसे नाही होत. आणि दात हा आपला पहिला अवयव आहे की जिथून आपल्या शरीराची, आपण उठल्या उठल्या ब्रश का करतो, तर दात स्वच्छ राहतील तर आपलं पुढचं पचन जे आहे ते आपलं व्यवस्थित होणार आहे. आपण तिथूनच जर विषाणूंना, जीवाणूंना आपल्या शरीरात जर जागा दिली तर मग ते आपल्या पूर्ण शरीरामध्ये जाणारच आणि ते काय करतील, मग आजार निर्माण करतील. आणि ह्या आजारांनाच तर आपल्याला दूर पळवायचंय. आलं लक्षात सगळ्यांना? हा, तर मग आता आपण संकल्प करणार आहोत सगळे. सगळ्यांनी माझ्या समोर सोबत म्हणायचंय आणि त्याचं पालन पण करायचंय बरं का. हा, आज आपण संकल्प करणार आहे. हे संकल्प कशासाठी करणार आहे? तर आपल्याला मोठं होऊन एक चांगला नागरिक बनायचं आहे, आपल्याला एक चांगला विद्यार्थी म्हणून घडायचं आहे आणि या देशाच्या कल्याणासाठी, आपल्या कुटुंबाच्या, समाजाच्या आणि देशाच्या कल्याणासाठी एक सुदृढ, निरोगी आरोग्य आपलं स्वतःचं जपायचं. आपलं स्वतःचं जपलं तर काय होईल? कुटुंबाचं होईल. कुटुंबाचं झालं तर समाजाचं होईल आणि समाजाचं झालं तर देशाचं होईल. हो ना? म्हणजे स्वतःपासून सुरुवात केली तर ही आपल्याला चांगला देश घडवण्यापर्यंत आपला सहभाग त्याच्यामध्ये होत असतो. म्हणून सगळ्यांनी आज ह्या ज्या गोष्टींचा आपण संकल्प करणार आहे, त्याचा सगळ्यांनी जास्तीत जास्त दिवस पालन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला काही शंका असेल तर मी इथे आहेच. तर त्यासोबतच आपल्याला मार्गदर्शन करायला नेहमी शिक्षक असतात, आपले मुख्याध्यापक असतात, आपले आई वडील असतात. पण ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला डॉक्टरांनी सांगितल्यावर त्या तुम्हाला खऱ्या वाटतील. म्हणून मग आज सांगायला मी इथे आलेली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिक्षकांनी सांगितल्या, हो की नाही? बाहेरचं खायचं नाही, लवकर उठायचंय, मोबाईल कमी बघायचा आहे, हो ना? पण आज आपण आता याचा संकल्प करणार आहे आणि त्याचं पालन पण आपण करणार आहे. आलं लक्षात? हा, तर मग आपण आता सगळ्यांनी मिळून संकल्प करायचा आहे. माझ्या मागे सगळ्यांनी म्हणायचंय. हा, मी माझे आरोग्य निरोगी ठेवण्याचा सदैव प्रयत्न करीन. त्यासाठी मी सुधारित जीवनशैली उपक्रमीन. म्हणजे काय? मी जी तुम्हाला आता लाईफस्टाईल सांगितली, दिनचर्या सांगितली, ती मी फॉलो करेन, हो ना? त्यानंतर मी मोबाईलचा वापर कमीत कमी, म्हणजे फक्त दिवसभरात 1 तास एवढाच करीन. टीव्ही कमीत कमी बघेन. जेवताना टीव्ही किंवा मोबाईल समोर जेवण करणार नाही. मी junk food, process food, packet food हे कमीत कमी खाईन. आणि घरी बनवलेले ताजे सकस अन्न नियमित खाईन. आलं लक्षात? कोणाला काही शंका असेल तर विचारा. आज मला इथे बोलण्याची संधी दिली, तुमच्यापर्यंत माझे विचार मांडण्याची संधी दिली, म्हणून मी